हे बघू शकता बीड येथील परिस्थिती आहे, किती जोरदार पाऊस झाल्याचं चित्र आहे. आता सध्या पाहायला गेलं तर राज्यात अशाच प्रकारे पाऊस होणार आहे. त्यासाठी चॅनलला मी आधीच सांगत होतो सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती आपण अपडेट देऊ व्हिडिओ टाकले, परंतु शेतकऱ्यांना विश्वास बसला नाही की पाऊस असा येईल, परंतु आपला अंदाज आहे ते एकदम खरा ठरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण सबस्क्राईब करत नाहीयेत, सबस्क्राईब केलं की तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. तर पाहू शकता गारपीट किती प्रमाणात झालेली आहे, गारपिटीने जे आहे ते नुकसान झालेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर बीडमध्ये अवकाळी पावसाने जे आहे ते नदी नाल्यांना देखील पूर आलेला आहे. नदी नाले तुडुंब झाल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. ही स्थिती बीड येथेच नव्हे तर इतर जिल्ह्यामध्ये देखील पाहायला मिळत आहे. जेणेकरून की आता पाहायला गेलं संभाजीनगर असेल त्याही ठिकाणी पाऊस झाल्याचं दिसून आलेलं आहे. आता ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले होते त्यांना तर रोज अपडेट मिळाली, त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात वाचलेलं आहे. कारण आपण आधीपासूनच अपडेट देत होतो की राज्यामध्ये पाऊस येणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे नुकसान जे आहे ते होण्यापासून पिके झाकून ठेवावी अशा प्रकारची अपडेट दिलेली होती. त्यासाठी आता तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.